नमस्कार, आपण पाहतात माय मराठी NEWS. जेजुरी गडावर शाकंभरी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. शाकंभरी उत्सवानिमित्त जेजुरीच्या खंडोबाला भाज्यांची आरास. पौष महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमीपासून पौष पौर्णिमेपर्यंत शाकंभरी उत्सव जेजुरीच्या खंडोबा गडावर साजरा केला जातो. श्री क्षेत्र जेजुरीमध्ये श्री खंडोबासोबत म्हाळसाई आणि बानाई असल्याने या मंदिरामध्ये देखील हा शाकंभरी उत्सव आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्त मंदिराच्या गाभाऱ्यात फळभाज्या आणि पालेभाज्यांची आरास करण्यात आली. पौराणिक कथेनुसार जेव्हा पृथ्वीवर प्रलय आला होता, सर्वत्र अन्नधान्याची टंचाई होती, तेव्हा त्रैलोक्यातील दुःख पाहून ऋषींनी मातेची प्रार्थना केली. मग शाकंभरी देवीने भाजी आणि वृक्षवेलींच्या रूपाने विश्वाचे पालनपोषण केले आणि विश्वाचा नाश होण्यापासून वाचवले. त्यामुळे शाकंभरी उत्सवाच्या काळात हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या आणि आणि शेंगवर्गीय भाज्यांची पूजा केली जाते आणि त्याचा प्रसाद भाविकांमध्ये वाटला जातो. यासाठी साधारणतः तीनशे किलो पालेभाज्या, फळभाज्या आणि शेंगवर्गीय भाज्या वापरण्यात आल्यात. ही आरास नित्य वारकरी, पुजारी, कर्मचारी आणि सेवक वर्गांनी केली. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नांदगुडे, जेजुरी.